काही वनस्पती अशा आहेत की पूर्वी त्या मोठ्या प्रमाणात दिसायच्या आणि हल्ली कुठेतरी त्यांचा आढळ जो आहे तो थोडासा कमी झालेला दिसतो. अशीच एक वनस्पती आहे कळलावी. शास्त्रीय नाव आहे Gloriosa superba. तर नावाप्रमाणे कळलावी या शब्दाचा विग्रह केल्यास कळलावी म्हणजे प्रसूती च्या दरम्यान कृत्रिम कळा स्त्रीमध्ये इंड्यूस करण्यासाठी पूर्वीच्या काळी या वनस्पतीचा वापर होत असे. सध्या देखील या वनस्पतीचा औषधीदृष्ट्या ही फार महत्त्वाची अशी वनस्पती आहे, कारण याच्यामध्ये Colchicine नावाचं एक केमिकल सापडतं आणि त्यासाठी वनस्पतीची फार मोठ्या प्रमाणात तस्करी सुद्धा केली जाते. तर ह्या वनस्पतीचे इतर नावं आहेत अग्निशिखा, Glory Lily असं देखील म्हणतात. तमिळनाडू या राज्याचं राज्य फूल देखील आहे. भारतीय टपाल विभागाने कळलावीचं पोस्टल तिकीट सुद्धा रिलीज केलेलं आहे. साधारणपणे आपल्याला शेताच्या बांधावरती किंवा रस्त्याच्या कडेला ही वनस्पती आढळते. या वनस्पतीला ट्यूबर्स असतात, म्हणजे कंद असतात. पावसाळ्यामध्ये हे कंद रुजून नंतर त्यापासून फुलं वगैरे आपल्याला जेव्हा दिसतात तेव्हा ती वनस्पती आपण स्पॉट करू शकतो. अतिशय विषारी अशी वनस्पती आहे. या वनस्पतीपासून दूर राहणं कधी पण चांगलं, कारण या वनस्पतीचा प्रत्येक पार्ट हा विषारी आहे आणि निश्चितच तो आपल्यासाठी घातक आहे. या वनस्पतीचं संवर्धन करणं यासाठी आवश्यक आहे, कारण याची तस्करी फार मोठ्या प्रमाणात होते. खास करून काय होतं की जेव्हा एखादी वनस्पती धोक्यात येते, एंडेंजर्ड कॅटेगरीत जाते, वल्नरेबल कॅटेगरीत जाते, त्यानंतर त्या वनस्पतीबद्दल जास्त बोललं जातं. परंतु जी धोक्यात येण्याची जी पातळी आहे म्हणजे वल्नरेबल या कॅटेगरीला असं म्हणतात की ती धोक्यात येणारी येऊ शकते अशी वनस्पती, परंतु त्याच्या आधीपासूनच आपण सजग राहायला पाहिजे असं मला वाटतं. या वनस्पती आहेत यांच्याबद्दल आपण माहिती करून घेतली पाहिजे आणि जेणेकरून या वनस्पतींचं योग्यरित्या संरक्षण संवर्धन आपल्या हातून घडू शकेल. अतिशय सुंदर दिसणारी ही वनस्पती मला तर वाटतं आपल्या जंगलाचं वैभवच आहे असं म्हणावं लागेल.